जय हिंद सर.
जय हिंद. कुठे आहे कोमल?
बोला ना सर. आत्ता आलो आम्ही अ, इथून ग्राउंडवरून.
ग्राउंड झालं का?
हो, झालं ना.
किती आले मार्क?
सर, मला त्रेचाळीस आले, कारण ना दोन दोन मायक्रो सेकंदनी माझे मार्क गेले, पंचेचाळीस आले असते मला.
थोडंसं वडायचं होतं ना यार, कसं काय दोन मार्क कमी आले?
तर मी खूप ओढलं, पण तिथं ना पावसामुळे इतकं चिखल, ते पूर्ण हे मॅटचं हे निघत होतं वरती.
अच्छा. अ, किती वाजता झाला ग्राउंड?
हा. आमचं रात्री तीन वाजता झालं.
अच्छा अच्छा अच्छा. किती मार्क आहे मुलींना वगैरे?
मुलींना तिथले काहीच मार्क नाही, आपल्याच अकॅडमी मधले सगळ्या टॉपर मुली आहे.
हो का? बाकीच्या मुलींना किती किती येत आहे?
हा, काही बाकीच्या सगळ्यांना आठशे मध्ये शून्य, शंभर मध्ये शून्य, कोणाचेच काही मार्कच नाही, वीसच्या वरती जे वीसच्या खालीच आहे सगळे.
अच्छा. हो का?
हम्म.
ते दोन मॅक्रो सेकंदनी गेले का?
तर
अच्छा अच्छा. बाकीच्या मुलींना पण पंचेचाळीस पंचेचाळीस आले वाटते सगळ्यांना. त्रेचाळीस पंचेचाळीस एक.
हा, पंचेचाळीस, त्रेचाळीस, चाळीस पर्यंत सगळे आपले आले अकॅडमी मधले.
हो. अच्छा. किती एक दोन वाजता ग्राउंड घेतलं काय तुमचं?
हो सर, आम्ही सकाळपासून बसवलेलं होतं, सकाळपासून पोटात काही नस नव्हतं तरी आमचं सत्तेचाळीस आलं असतं सकाळपासून जर नसतं तर लगेच घेतलं असतं तर.
बरं बरं, जाऊ दे. बऱ्याच मुलींना बघितले मी, मार्क खूप कमी येत आहे. पण त्रेचाळीस पण खूप छान मार्क आहेत.
हा.